शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Sandip Jadhav Patil banana house tissue culture मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. पेरू बागेचं व्यवस्थापन हे संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे यशस्वी अशा मुलाखती बघत असतात. इथलं सगळं पेरूचं व्यवस्थापन करणारे बनाना हाऊसचे मोरे साहेब आणि शेतकरी जे आहेत ते दादासाहेब पंढरीनाथ बोराडे, गाव आहे शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. इथली ही VNR जातीची बाग आहे, बरोबर ना?
हां,
VNRची. आणि हे सगळं जी व्यवस्थापन करताय ते आता ही कितवा भार आहे चालू आपला?
दुसरा भरा आहे.
दुसरा भार आहे. आणि पहिला भाराला साधारणपणे पैशातलं उत्पादन ही किती झालं होतं?
पैसे तरी 7-8 झाले की.
7 ते 8 लाख रुपयापर्यंत झालं होतं पहिल्या भाराला.
8 हो हो हो.
आणि आता दुसऱ्या भाराला एक अंदाजे किती होती?
होतील 14 ते 15.
14 ते 15 लाख रुपये. म्हणजे दुसरा भार आहे त्याच्या डबलच उत्पादन हे आता तुम्हाला बघायला मिळते. आणि क्वालिटी जर बघितली तर एकदम जबरदस्त क्वालिटी इथं बघायला मिळते. ह्यात काय कुठलं खोटं मोठं कॅल्क्युलेशन नाही, जी रिअलिटी आहे, जी खरी परिस्थिती आहे तीच फक्त आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळ्या नियोजनामध्ये एक सुरुवातीला तुमच्याकडं तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता आणि इथलं क्षेत्र किती आहे सगळं तुमचं सांगा.
माझं नाव दादा सुपंडन बोर्डे आहे, मुक्काम शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
हम्म. हम्म. हम्म.
ही आता जी पेरूची लागण जी केली आम्ही, म्हणजे रोप बसले, ही 500 रोप आहे. सर्वसाधारण 1.25 एकर आसपास हा क्षेत्र आहे.
बर, एकूण एकूण सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
एकूण क्षेत्र आमच्याकडे 4.5 आहे.
4.5. त्यात कुठली कुठली पिकं आहेत आता?
हो. आता नाही, उडीद आहे, पुंडी टाकले, उडीद केले, मूग केले, भुईमुग आहे थोडे.
हां. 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 खरं तर हे बोराडे मेजर आहेत, त्यांचे बंधू आहेत.
हाही बाग.
ते आपल्या देशाची सेवा करतात आणि इथं त्यांचे बंधू इथली शेतीतलं व्यवस्थापन करतात आहे. तर बाकी ही जी पेरूची बाग आहे VNRची, ती आपली किती एकर आहे?
1.25 एकर आहे की.
1.25 एकर आहे.
हो.
ह्यामध्ये आपण अंतर मोरे साहेब किती ठेवलेले आहे?
हे 12 बाय 7 आहे.
12 बाय 7चं अंतर आहे.
12 बाय 7.
तर 12 बाय 7चं अंतर असून मला वाटते कंपल्सरी इथं डबल लॅटरलचा वापर केलेला आहे. म्हणजे बघण्या एकदम सगळ्या आधुनिक पद्धतीने केलेलं आहे. आणि ह्याचा स्टे जो आहे, म्हणजे स्टेज जे आहे ते पण लोखंडी आहे आपलं टोटल.
हो, लोखंडी. हो.
हे नवीन केलं का पहिलं काय पीक होतं इथं?
नाही नाही, नवीन केले.
फक्त बागेसाठी, खास बागेसाठीच केलं.
बागेसाठीच केले. हो, बागेसाठी.
एक अंदाजे तरी किती रुपये खर्च आला असेल ह्याला?
साधारणतः 1.25 लाख आसपास.
1.25 लाख रुपये तार आणि स्टेज उभा करायला.
हो, 1.25 ते 1.5 लाख. हो.
पण त्या पटीतच वजन सुद्धा पेलते. आज जवळजवळ 30-35 किलोला झाड तुटणार आहे आणि फक्त दुसरा बहार आहे. इतकी क्वालिटी, इतकं जबरदस्त फळ हे सगळ्या बाबतीत. आणि ग्रीनरी जर तुम्ही बघितली ना तर एकदम पान ना पान हिरवं गार अशा पद्धतीची बाग ही आज इथं दिसते. तर पहिला बहार संपल्यानंतर एक साधारणपणे ह्या दुसऱ्या बहाराची छाटणी जी आहे ती आपण कुठल्या महिन्यात केली होती?
हो. जानेवारी महिन्यात केली ते. हां.
जानेवारीमध्ये. तर जानेवारीपासून साधारणतः जानेवारी समजा सोडून दिला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, जुलै, म्हणजे साधारणतः 5 महिने, 5.5 6 महिन्यातच माल चालू झाला.
हो. हो, चालू.
आत्ता काहीतरी काल परवा तुम्ही तोडा जी केला ती किती टनाचा गेलाय?
हो. आपला गेला की 2.5 टन गेलाय.
2.5 टन गेलेला आहे.
हो.
त्यावेळेस काय रेट मिळाला होता आत्ता पालवणीला?
70 ते 75 आला की. काय तर सांगलीमध्ये सुट्ट्यामध्ये पाठवलं 70 आलाय आणि दिलेलं गेलाय ते 75 ते 80 गेलाय.
बरं, रेट पण एकदम तगडा रेट मिळालेला आहे. एक साधारणपणे 70-75ची रेंज सरासरी जरी इथे मिळाली, पण साधं कॅल्क्युलेशन आहे मोरे साहेब. एक जनरली आता ही 500 रोप आहेत VNRC, बरोबर?
हो, बरोबर.
तर एक जनरली आजच्या स्थितीला ह्याला फर्म किती बसलाय आणि काय नियोजन दिलेलं आहे तुम्ही?
साधारणतः 50 ते 55 हजार फोम बसवला आपण ह्याच्यावर. म्हणजे झाडाला सरासरी 100 फोम प्रति झाड.
मग आणखीन परत बसणार आहे का? अजून बसणार आहे का परत?
हो, अजून बसणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये एक साधारणतः अजून 60 ते 70 बसेल फोम अजून.
बर, आणि दोन टप्प्यामध्ये.
दोन टप्पे करतोय आपण. दोन टप्प्यामध्ये. आता हे पहिलं.
मग आत्ता साधारणतः 50,000 फर्म बसलेला आहे आणि साधारणतः टोटल फर्म जरी आपण पकडला तर प्रति झाडाला कितीपर्यंत फळ असेल इथं, म्हणजे किती संख्या असेल?
हम्म. हां. आता प्रति संख्या 100 आहे प्रति झाड.
100 आत्ता चालूला.
हो, 100 चालवलं, 100 आहे.
हां, आणि अजून परत पाठीमागून समजून हां.
ते एक 70-80 धरून चालू. मग 100चं जरी कॅल्क्युलेट केलं तरी 30 ते 35 न झाड पहिला टप्पा तुटतोय आणि दुसरा एक टप्पा 15 ते 20 किलो निघाला तरी पास होतो.
असं म्हणजे टोटल झाड साधारणतः 40-50 किलोपर्यंत सुद्धा तुटेल, म्हणजे पूर्ण भार होईपर्यंत.
हो हो, पूर्ण भार.
तर पूर्ण भार संपायला किती महिन्याचा कालावधी लागला? आता जानेवारीतली छाटणी म्हणल्यावर आज 5.5-6 महिने होत आले आणि अजून इथून किती दिवस जातील?
आता इथून 8 म्हणजे साधारणतः अजून एक 3 महिने घेणार अजून. हो, 3 महिन्यामध्ये पूर्ण बाग मोकळी होणार.
अजून 3 महिने. बर.
कारण आता हा पहिला टप्पा पूर्ण व्हायला आता ह्या महिन्यामध्ये पूर्ण मोकळं होते पहिला.
हं.
हे जो आपण 50,000 फॉर्म टाकलेला आहे पहिला, तो पूर्ण मोकळा होतोय.
हं. हं.
आता जे टाकायचा चालू आहे तो बरोबर 1.5 महिन्यानंतर मार्केटमध्ये येतोय तो.
बरोबर. जनरली आतापर्यंत सरासरी रेट काय मिळतो?
आता रेट चांगले आहेत. आता 70, 75, 80 रुपये ह्याच्या खाली रेट येत नाहीत, वरती येणार आता चढ राहणार रेटचा ते नोव्हेंबर पर्यंत, आणि तिथून पर्यंत हे होते तोपर्यंत ही बाग पूर्ण मोकळी होऊन जाते ह्याच्यामध्येच.
बर. हं. हं. बर. मग जनरली झाड एक 30-40 किलोच्या पुढनंच तुटणार.
आरामशीर आरामशीर तुटते, 40 किलो प्लस होते झाड.
आता मोठं खोटं कॅल्क्युलेशन काय सांगायचं, आपण काय राजकारणी माणसं नाही, पण किती रुपयाचा आर्थिक नफा शेतकऱ्याला होऊ शकतो?
बरोबर. एक साधारणतः जरी कमीत कमी पकडलं आपण 70 रुपयाने पडलं, 80, 10, हा 10 रुपये कमी जरी धरलं तरी पण 14 ते 15 लाख रुपये ह्या बागाची बनणार म्हणजे बनणारच.
सगळंच कमीत कमी पकडायचं. हां. बर. आणि आता साधारणतः हा झाला फक्त नुसता नफा, पण त्याच्या पाठीमागचा खर्च, त्याच्या मागचे प्रयत्न, त्याच्या मागचे कष्ट, हे जे बोराडे मेजर आणि त्यांचे बंधू आहेत इथं राबतात. खरं तर हे सगळं श्रेय नुसतंच काय म्हणजे मोरे साहेबांच्या मार्गदर्शनाचं नाही, त्यासोबत ह्यांच्या कष्टाची साथ आहे, आबदन आहे, मेहनत आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक जनरली आता पहिल्या भाराचं नाही, दुसऱ्या भाराला आतापर्यंत जनरली किती रुपयापर्यंत खर्च आला असेल? काय फर्म, फवारण्या, खतं, औषधं, थोडंसं खुरपण, ह्या बाकीचे 2.5 लाखापर्यंत आत्ता खर्च आलेला आहे.
तरी एक अडीचच्या आसपास गेले की. हो हो, 2.5 लाखावर जाते.
आणि जनरली सगळी बाग निघेपर्यंत अजून 1 लाख रुपये होईल का जास्त होईल?
अजून खर्च नाही आता एवढा जास्त होत.
आता खर्च नाही एवढा.
आता इथून फक्त आता फोमचा आणि काही स्प्रेइंग साधारणतः एक 50,000 रुपये पर्यंत येईल खर्च.
अजून 50 म्हणजे 3.5 धरू आपण, तरी पण 1 लाख एक्स्ट्रा धरू समजा,
50 50 धरून चालू. हा,
हो हो
3 ते 3.5 लाख रुपयापर्यंत दुसऱ्या भाराला खर्च आला, तरी पण निव्वळ खर्च वजा जाता एक 10 लाखाची बाग व्हायला काहीच अडचण नाही.
हो.
खोटं वाटते म्हणजे आपण शूटिंग काढतोय म्हणून नाही, तुम्हाला मनापासून.
नाही. हे पहिल्या नाही, पहिल्या टप्प्याचा विषय.
पहिल्या टप्प्याचा.
पहिल्या टप्प्यामध्ये तेवढं बनणार आहेत आपलं.
हां
14 लाखापर्यंत हा पहिला टप्पा पूर्ण होतोय आपला.
हां
जरी त्यातनं अजून 14तनं कमी केलं तर 12 होईल, आणि पुढचा जरी अपेक्षा जास्त नाही आपल्याला एक 7 ते 8 झालं तरी अजून हे पुढचे प्लसमध्ये गेले.
असं. तर चांगलं आणि एकदम प्रॉपर व्यवस्थापन झालं म्हणून, म्हणजे जे शेतकरी चांगलं व्यवस्थापन करतात आहे, खताचं पाण्याचं व्यवस्थापन असेल, मेहनत असेल, बेड केलेलं आहे, डबल लॅटरल आहे, लोखंडी स्टेज केलेलं आहे की ज्याला मांडव म्हणू आपण, की सपोर्ट देण्यासाठी झाडांना. आणि आज जर झाडं पाठीमागं बघितलं तर सरसकट झाडं अशी आहेत सगळी, म्हणजे जवळजवळ 80-90 80-90 ह्या साईजचं फळ आत्ता आहे. येणारा पाठीमागचा टप्पा अजून चालूच आहे.
पूर्ण झाकलेला आहे पाण्याचं एक
पूर्ण हा आणि खाली वाकायला लागले झाडं वजन, इतक्या जबरदस्त क्वालिटीचं आज हे बोराडे मेजर आणि त्यांच्या बंधूंचं इथलं यश आहे. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये जनरली ह्या बागेला किती लोक लेबर म्हणून किंवा तुम्ही इथं कसं कसं काम करता, म्हणजे किती माणसांची आवश्यकता पडते?
नाही, फॉर्म फॉर्म करायचं झालं तर लेबर आम्हाला सांगायला लागते, जवळजवळ 15-16 बाया ही ठेवावी लागते चवळा कंपल्सरी.
बर.
आणि खुरपणासाठी एक आपले 4-5 बाया ठेवले तर लेडीज ठेवले तर चालते. आणि माल काढता वेळा काय एवढी माणसं लागत नाहीत लय करून.
हं.
एक 2-3 माणसं बाहेरची जर लेबर झाले आणि मी वर बाहेर काढायला झालो तरी काय अडचण नाही.
हं.
आमचा मी सॉर्ट करून आमचा मी भरून बॅगा भरून देतोय.
करताय म्हणजे जास्त माणसं मनुष्यबळ लागत नाही, जास्त लागत.
नाही नाही, एवढं पाठवलं काय माणसाचं एवढं लागत लागत.
आणि त्यात पण जर प्रॉपर व्यवस्थापन असेल, झाडांची ताकद जर बघितली आज तर एकदम जाडजूड दुसऱ्या बहाराची असून एवढं ॲव्हरेज चांगल्या पद्धतीने निघते. आणि गोष्ट आहे VNR ही आता ह्या VNRची काय वैशिष्ट्य सांगताय साहेब?
व्हीएनआरचं म्हणजे कसं आहे, किपिंग क्वालिटी जास्त मार्केटमध्ये व्हाईट असल्यामुळे दिल्ली मार्केटला हा पेरू जास्त चालतोय, केरळपेक्षा दिल्लीला जास्त चालतोय. रेट चांगला येतो, किपिंग क्वालिटी असल्यामुळं म्हणजे ग्राहकाची पसंती जास्त येते ह्याला व्हीएनआर 100%.
VNRला म्हणजे टिकाऊ आहे जास्त.
हो, टिकाऊ आहे. पिंकपेक्षा म्हणजे तुलना आपण करत नाही, कारण पिंकच्या पण आपल्याकडे प्लॉट भरपूर आहेत. फक्त काय होतंय की पिंकमध्ये किपिंग क्वालिटी हे 6-7 दिवसाचे आहे आणि ह्याची 22 दिवस आहे, ह्याचा फरक आहे.
तर एकदम चांगलं व्यवस्थापन आणि सगळं नियोजन आहे. तर एक शेवटचा प्रश्न विचार, म्हणजे आपण काय शूटिंग काढतोय म्हणून नाही, की Banana House चं नियोजन आज जवळजवळ दुसऱ्या बहाराला वापरताय की अनेक शेतकऱ्यांनी पण हे केलेलं आहे.
नाही विचारा.
तुमच्या इथल्या आजूबाजूचे पण तुम्हाला पण माहिती आहे किंवा तुमच्या सोबतची पण काय बाग आहेत, आपल्याला नाव घ्यायचं नाही कोणाचं, पण त्याच्यात आणि तुम्हाला काय फरक वाटतो?
हो हो, आहेत आहेत नाही, बरोबर. फरक म्हणजे कसं आहे, कष्ट केलं आणि जर जास्त लक्ष ठेवलं तरी बाग ही चांगली सक्सेस होतेच.
हां हां
मग ती प्रत्येक जणांची नावं घ्यायची नाही, पण आपण प्रत्येक जण नाही कष्ट केलं, त्याकडे नाही लक्ष केलं, दुर्लक्ष केलं तर असं होणारच आहे.
हां.
आता हाही सर्वसाधारण म्हटलं तर आपल्या प्लॉटकडला 2-3 प्लॉट आहे ते आपल्या म्हणजे आमच्या पै पाहुण्यातले आहे ते किंवा भावकीचे आहे, पण त्यांचं व्यवस्थापन नसल्यामुळं आणि त्यांचं जागेवर ट्रीटमेंट असल्यामुळे अवरेज कमीच पडणार.
म्हणजे बरोबर, पण असं नाही. हां
मग ती लोक म्हणणारच आहेत नाही बा आम्हाला परवडत नाही, परवडत नाही. मग आमच्या तर करण्यानुसार म्हटलं, आमच्या कष्टानुसार म्हटलं तर आम्हाला ही बाग परवडते.
बरोबर, चांगला म्हणजे तुम्ही 100% आनंदी आहे, खुश आहे, समाधानी.
हो, चांगल्या, हो, आनंदी खुश आहे. हो,
तर एक शेवटचा प्रश्न विचारेल एक मनापासून, म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून काय आपल्याला मोठं बोलायचं असं नाही. एक 100 पैकी जर मार्क द्यायचे झाले मोरे साहेबांना आणि हे Banana House नियोजनाला तर किती द्याल? 100 पैकी मार्क द्यायचे तुम्हाला, काय खोट तुम्हाला जी मनापासून देऊ वाटते ती द्यायची, असं काय जास्त द्यायचं नाही.
नाही 100
100 पैकी बाबा तुम्हाला काय मार्क देऊ वाटते?
नाही, मोरे साहेबांचं मार्गदर्शन बी चांगलंच आहे तसं म्हणा म्हटलं तर, आणि त्यांचं पहिल्यापासून मार्गदर्शन दिल्यामुळं तर आम्ही त्यांच्यापासून तर खुशच आहे.
हां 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 हां.
तसं माझ्या अंदाजाने म्हटलं तरी मोरे साहेबांना होता होईल तेवढं कौतुक करणं थोडंच आहे.
कारण त्यांचा पूर्ण आमच्या डोकर हात असल्यासारखं, म्हणजे एखाद्या देवाचा कसा आशीर्वाद असतो त्यांचा असा आशीर्वाद आहे आमच्या मागं. त्यांनी जर मार्गदर्शन केलं म्हणून आम्ही इथं ह्या टेपला टेपलोय.
हो की, पण त्यासोबत पण नुसतं सांगणारा माणूस नाही, तुम्ही करताय म्हणून पण आहे
हो.
सांगून होत नाही, कष्ट तेवढंच आहेत, भरपूर
ना.
कष्ट
कष्ट तुम्ही
कष्ट आहेत तुमचे.
कष्ट हे आम्ही केलं.
एखादा माणूस कोणतरी कोणतरी सांगणार असेल आणि त्याचा ऐकणारा पण माणसं पाहिजेत ना.
हो.
आणि 100%
भले सांगणारा ही आहे पण ऐकणारा माणूस पण तुम्ही आहे, त्यामुळेच आज एवढं दिसतंय.
नाही, मोरे साहेबांनी आम्हाला 100% पूर्ण पोषण केले भाऊ.
100.
हा.
तर एक 100 पैकी 100 मार्क आज शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली तिथले दादासाहेब बोराडे यांच्या व्हीएनआरच्या बागेतनं हे व्यवस्थापन आणि सगळं नियोजन. शेतकऱ्यांना एक मला मॅसेज ह्या माध्यमातून द्यायचं आहे. काय होतं की जर आपलं प्रॉपर व्यवस्थापन नसेल, प्रॉपर जर व्यवस्थापन नसेल तर नियोजन कुठं बिघडतं. सुरुवात चुकली की त्याचा शेवट पण चुकीचाच होतो. म्हणजे सुरुवातच सगळे गडबडीत झाली तर मग ते सेटिंग नाही होणार, मला फळच कमी आहे, मला क्वालिटीच नाही आली, क्वालिटी नाही आली का व्यापारी दर देत नाही, व्यापारी नाही दर दिला का परवडत नाही, बाकी रोगराई, कीड, अनेक अडचणी वाढणार, त्यामध्ये खर्च वाढणार.
हो, बरोबर आहे. तर शेवट माझा चुकीच होतो. होय, परवडत नाही असं होतं.
असं न करता जर आपल्याला एखाद्या गोष्टीची किंवा त्या बहाराची माहिती नसेल त्या पिकाची, तर एखाद्या जाणकार व्यक्तीकडनं ते व्यवस्थित, भले शेतकरी का असेना, आता ह्यांच्यासारख्या शेतकऱ्यांना, ज्या पण शेतकऱ्यांना असं वाटत असेल की बाबा आपल्याला पेरू बागेचं व्यवस्थापन करतात, तर आदर्श असे काही शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांची तुम्ही भेटी गाठी घ्या, ह्यांना विचारा.
होय.
काय विचारायला पैसे लागतात का?
नाहीत नाही.
नुसतं फोन दिला, नंबर दिला साहेबांनी, तुम्ही विचारा, तुम्ही बी सांगणार.
होय.
किती जरी शेतकरी शेतकऱ्याला कधी बी मदत करणार नाही, शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला मदत केली तरच शेती पुढे जाणार आहे, नाहीतर निव्वळ काय म्हणजे नुसते निसर्ग आणि आमच्यासारख्या माणसांच्या भरोश्यावर तर ह्या
होय होय. बरोबर आहे.
नाही, हे तेवढं 100% खरं आहे.
गोष्टी नाही.
मदत करणे ही
मदत केली ते
मदत.
गरज आहे.
आणि मदतीची भावनाच पाहिजे. तर 100% मेजर असतील नाही त्यांचे भाऊ असतील, नाही ते आजूबाजूचे जे पण काही शेतकरी असतील की जे बनाना हाऊसचं नियोजन करतात, ते 100% तुम्हाला हे व्यवस्थापनामध्ये मदत करतील, त्यांचा अनुभव सांगतील. आणि कसं होतं, अनुभव विकत घ्यायची वेळ येत नाही.
होय.
तुम्ही सगळं सांगितल्यावर आधीच तुमचं दोन पैसे वाचणार आहेत. जर तुम्ही एखाद्या नवीन बाग लावली तर तुम्ही आधी सांगा बाबा ह्या 2 महिन्यांना 4 महिन्यांना असं असं होतंय, आम्हाला असा असा अनुभव आलता, असं असं, इथं पैसे वाचतात.
होय, बरोबर आहे. होय. हा. हो, सांगणार की आम्ही.
म्हणजे अनुभव फुकट मिळत असताना विनाकारण विकत घ्यायची वेळ नाही.
हा.
मग काय होतंय, लावणार काहीतरी करणार, मग परत लॉस झाला, मला तोटाच झाला, मला परवडलंच नाही, माझ्या फायद्यातच नाही.
नाही नाही.
मग ह्या गोष्टी कधी होतात जर त्या शेतकऱ्याकडे प्रॉपर अनुभव नसेल तर. आणि असे अनुभवी शेतकरी असंख्य आहेत जे तुम्ही युट्यूबवर बघू शकता आणि त्याच्यानंतरच तुम्ही हे व्यवस्थापन करा. तर मी आज इथेच थांबतो Banana House च्या व्यवस्थापनामध्ये, आणि गाव आहे शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.